गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update 9 may 2024. Solapur जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे सध्या वजा 44.43% अशा स्थितीमध्ये आहे आणि सध्या सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला यासह नदीकाठच्या पाणी योजनांमध्ये योजनांना जे पाणी पुरवठा करणारे बंधारे आहेत त्यातलं पाणी कमी झाल्यामुळं उद्या 10 मे पासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्यात येणार आहे. वजा 44.43% उजनी आहे आणि जवळपास 10% उजनीतलं पाणी हे आता सध्या भीमा नदीच्या पात्रात पुढच्या 10 दिवसामध्ये सोडलं जाईल, जे सोलापूरच्या औज बंधाऱ्यापर्यंत पोचेपर्यंत हे आवर्तन सुरू राहणार आहे. त्यामुळे उजनी ही मे महिन्याच्या अखेरीस किमान वजा 60% अशा स्थितीमध्ये असण्याची शक्यता आहे. सध्या उजनी धरणामधला एकूण पाणीसाठा हा 39.86 TMC इतका आहे आणि मृतसाठ्यामधील 23.80 TMC पाण्याचा वापर झालेला आहे. यंदा धरण 60% भरलं होतं ऑक्टोबर 2023मध्ये. कमी पाऊस असल्यामुळे धरण केवळ 60% भरलं होतं आणि सतत जे सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस नसल्यामुळे, लाभक्षेत्रात पाऊस नसल्यामुळे उजनी धरणातून नदीमध्ये आणि कॅनॉलमध्ये सतत पाणी सोडलं गेलं. त्यामुळं धरणातील पाणीसाठा हा झपाट्यानं कमी झाला. धरणातील जवळपास 100% पाण्याचा वापर झालेला आहे. आता सगळ्यांचं लक्ष हे पावसाकडं आहे. यंदा लवकर मान्सून सक्रिय होईल असा अंदाज व्यक्त केला जातो. जोपर्यंत भीमा खोऱ्यात चांगला पाऊस होणार नाही तोपर्यंत उजनी धरणात पाणी येणार नाही. सध्या उन्हाची तीव्रता कमालीची वाढलेली आहे. त्यामुळं मागील 24 तासामध्ये 7.55 मिलीमीटर म्हणजेच 0.80 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन झालेलं आहे. जलाशयातील पाणीसाठा कमी होतोय, त्यामुळे जलाशय काठावरची शेतीसुद्धा धोक्यात आलेली आहे. तिथल्या पाणी योजनाही धोक्यात आलेल्या आहेत. त्यांना चाऱ्या खांदून पाईपलाईन वाढवून पाणी घ्यावं लागतंय. त्यामुळे त्यांचंही लक्ष सध्या पावसाकडं आहे.